सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य तीन छत्तीस सदतीस अडतीस.
सोलापूरची भाकरी गुजरातच्या खाकर्याला स्पर्धा म्हणून उभी करायची आहे. कुलगुरू प्रोफेसर डॉक्टर प्रकाश महानवर डॉक्टर पतंगराव कदम महाविद्यालयात वार्षिक पारितोषिक वितरण उत्साहात. ग्लोबल वॉर्मिंग थांबवण्यासाठी आपला भारत देश मोठे योगदान देऊ शकतो, कारण आपल्या देशाला मोठ्या प्रमाणात पिकाऊ जमीन आहे. यामध्ये दरवर्षी एकतरी झाड लावा आणि त्याचे जतन करा. वृक्षमित्र व्हा, कारण वृक्षदूत हेच आपल्या देशाला संपन्न बनवतील. आमच्या सोलापूरची भाकरी प्रसिद्ध आहे, जी तीन महिने टिकत असल्याने त्यावर प्रक्रिया करून घरगुती भाकरीसारखी मऊ कशी बनवता येईल व आपल्या सैनिकांना पुरवता येईल याबाबत संशोधन सुरू आहे. सोलापूरची भाकरी गुजरातच्या खाकऱ्याला स्पर्धा म्हणून उभी करायची आहे, असं मत पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर विद्यापीठ सोलापूरचे कुलगुरू प्रोफेसर डॉक्टर प्रकाश महानवर यांनी व्यक्त केले. रामानंद नगर येथील रयत शिक्षण संस्थेचे डॉक्टर पतंगराव कदम महाविद्यालयात वार्षिक पारितोषिक वितरण समारंभात प्रमुख पाहुणे म्हणून कुलगुरू डॉक्टर प्रकाश महानवर बोलत होते. या सोहळ्याच्या अध्यक्षस्थानी रयत शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष महेंद्र लाड हे होते. त्यांनी अभ्यासाबरोबर खेळाला महत्त्व दिलं गेलं पाहिजे. व्यक्ती नुसता हुशार असून चालणार नाही, तर शारीरिकदृष्ट्या सुदृढ असला पाहिजे, असं सांगितलं. आयुष्यात एक तरी खेळ खेळत राहिलं पाहिजे, असे लाड यांनी सांगितले. यावेळी मॅनेजिंग काउन्सिल सदस्य जे के जाधव यांची प्रमुख उपस्थिती लाभली. त्यांनी रामानंदनगर महाविद्यालयाने सर्व स्टाफने एन ए ए सी पूर्ण मूल्यांकनामध्ये अथक परिश्रम करून ए डबल प्लस मानांकन मिळाल्याबद्दल कौतुक केलं. कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक प्राचार्य प्रोफेसर डॉक्टर you V Patil यांनी केले. कार्यक्रमाचे कार्याध्यक्ष उपप्राचार्य डॉक्टर के बी भोसले यांनी महाविद्यालयाच्या वार्षिक अहवालाचे वाचन तर जिमखाना अहवाल वाचन लेफ्टनंट संदेश दौंडे यांनी केलं. या कार्यक्रमावेळी डॉक्टर पतंगराव कदम महाविद्यालय याची माहिती पुस्तकाचे प्रकाशन करण्यात आले व प्राध्यापक अनिता ममलिया यांनी लिहिलेल्या वनस्पती जीवशास्त्र पुस्तकाचे प्रकाशन करण्यात आले. प्राध्यापक अमोल जामदाडे यांनी पारितोषिक जिमखानाचे वाचन केलं. शैक्षणिक पारितोषिक वाचन प्राध्यापक ए बी मडावी, गुणवंत प्राध्यापकांच्या यादीचे वाचन सुशेन कांबळे यांनी केले. प्रमुख पाहुण्यांचा परिचय डॉक्टर गौरी पाटील यांनी केला.
शुभ संदेश वाचन डॉक्टर आर आर सोनावले यांनी केलं. महाविद्यालयामध्ये जिल्हा, राज्य, राष्ट्रीय स्तरावर उल्लेखनीय कामगिरी केलेल्या कला, क्रीडा, शैक्षणिक प्रावीण्य मिळवलेल्या सर्वांचा गुणगौरव करण्यात आला. राष्ट्रीय खेळाडू अंजली पवार, साक्षी येताळे, मृणाली जाधव, दीक्षा शिंदे, शर्वरी नाईक, पार्थ नलावडे, निवास उगळे, प्रज्वल पाटील यांना महाविद्यालयाने रोख मानधन, बक्षिसे, ट्रॉफी देऊन गौरवण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक नम्रता कांबळे, प्राध्यापक संजीवनी शिंदे यांनी केलं.
आणि त्या दृष्टिकोनातून आपण सर्वांनी या संमेलनामध्ये भाग घेतला पाहिजे. पूर्वी कसं असायचं की आठ दहा दिवस हे वार्षिक स्नेहसंमेलन चालायचं, वेगवेगळ्या प्रकारचे खेळ असायचे, स्पर्धा असायचे, विविध गुणदर्शनाचे कार्यक्रम असायचे आणि त्यामध्ये आपल्या कॉलेजचा किंवा आपल्या क्लास क्लासचा जर विद्यार्थी स्पर्धक जिंकलेला असायचं तर त्याला एवढं चेअरअप मिळायचं, तो विद्यार्थी पळत येत येतानाच पळतच यायचा आणि आपलं आणि त्याला ज्यावेळी आपला वर्ग प्रतिनिधी असेल, आपले वर्गातले सर्व सवंगडी असतील, एवढे चेअरअप मिळायचं की त्याला एक थोडंसं ताकद मिळायची आणि पुढल्या स्पर्धेसाठी मोठ्या ताकदीने यशात यश मिळवण्याचं एक काय म्हणतो त्याला स्प ऊर्जा त्याला मिळायची. अशा पद्धतीचं त्यावेळी वातावरण होतं. परंतु आता अलीकडे बंदिस्त येत असल्यामुळे थोडं विद्यार्थ्यांना वाटतंय जरा आता नको नको असं वाटतंय, परंतु काळामध्ये त्याचबरोबर विद्यार्थी.
अगदी पाचवीपासून ते पी एच डी पर्यंत शिक्षण माझं रयत शिक्षण संस्थेत झालं. आणि रयत शिक्षण संस्था जर नसती तर आमच्यासारखे खेड्यातले विद्यार्थी आजही कुठेतरी मजूर म्हणून काम करत राहिले. जर माझ्या हायस्कूलची आजची भौगोलिक परिस्थिती पाहिली तर ते आजही बारावाड्यासाठी उपयुक्त असणारं असं महाविद्यालय आहे. तिथे junior college sorry high school आणि ज्युनियर कॉलेजचे दोन्ही शाखा आहेत. सायन्स, आर्ट्स ह्या दोन ज्युनियर कॉलेजच्या शाखा आहेत आणि आठवी ते पाचवी ते दहावीपर्यंत हायस्कूल आहे. आणि हे जर झालं नसतं तर तिथे असणाऱ्या साधारणतः बारा ते तेरा वाड्या, छोट्या छोट्या वाड्यामध्ये आम्हाला शिक्षणाला तालुक्यात ठिकाणी जावं लागत होतं. आणि तेवढी परिस्थिती स्पेसिफिकली आमच्या त्या परिसरातल्या बारावाड्याच्या लोकांची अजिबात नाही, कारण आमच्याकडे थ्री सिक्स्टी फाय डेज बाराही महिने आपण जे म्हणतो तो पाण्याचा तुटवडा आहे, आवर्षणग्रस्त भाग आहे. आणि अशा आवर्षणग्रस्त भागामध्ये शिक्षणाची वणवण ही नेहमीच असते. पण त्या आवर्षण भागामध्ये सुद्धा काम करणारे कमवण्यासारखी लोक आहेत. आणि म्हणून महाराष्ट्राच्या अगदी जिथे मेंढपाळ पोहोचू शकत नाही अशा ठिकाणी अशा प्रकारचे हायस्कूल आणि महाविद्यालय हे रयत शिक्षण संस्थेने काढले. आणि म्हणून
बंधनामुळं या ठिकाणी आता कार्यक्रम होत नाही तरी सुद्धा पारितोषिक वितरण समारंभ आपण घेतलेला आहे. आणि या पारितोषिक वितरण रामानंद नगर कॉलेज हे बरेच वर्ष जरी जरी चालू असलं तरी पूर्वीच्या गॅदरिंगमध्ये आणि पारितोषिक वितरणामध्ये फार चैतन्य असायचं आणि तो हरवणारेपणा थोडासा हरवलेला आहे. मग इथं प्राचार्य मॅडम सुद्धा काही वेळा डी जे लावून देणार नाहीत, काय अशा गोष्टी होणार, त्यामुळे बऱ्याच गोष्टीमध्ये त्रास.